नमस्कार मंडळी, आज आपण चमचमीत चटपटीत आलू मेथीची भाजी कशी बनवायची ते पाहतोय. तेल घालून घेतलंय, जिरे घालायचे, हिंग घालायचं आहे. यामध्ये रफली चॉप बटाटे घातले आहेत, दोन मोठे बटाटे घेतले होते. कांदा घालून घ्यायचा आहे, मीठ घालायचं आहे, यामध्ये हळद घातलेली आहे. आता याला परतून घ्यायचे. कांदा आणि बटाटे छान खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचे. नंतर त्यावरती झाकण ठेवायचं आहे. इकडे आपण मसाला बनवून घेऊया. एक चमचा धणे, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप घेतलेली आहे. लसूण पाकळ्या घालायच्या आहे, अद्रक घालायचं आहे आणि दोन तीन चमचे किसलेलं खोबरं घालून घेतलेलं आहे. याला मिक्सरमधून जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. इकडे आपले बटाटे छान शिजलेले आहेत. यामध्ये एक चमचा लाल तिखट, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली मेथी घालून घ्यायची आहे. याला आता मिक्स करून घेऊया. यामध्ये आता हे मसाले घालून घेऊया आणि मसाले मेथी छान अशी खमंग खरपूस परतून घ्यायची आहे. मस्त बटाटे आणि मेथीची भाजी तयार झालेली आहे. नंतर लिंबू पिळून सर्व करायची आहे.